जय शिवराय. सर्व भारतीयांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. 19 फेब्रुवारी छत्रपती शिवरायांचा जन्मदिवस म्हणून आपण सर्व जगभर उत्साहाने साजरा करतो. ज्या मावळ मातीमध्ये छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्या मावळ मातीला आणि येथील झाडाझुडपांना एक शिवरायांचा एक वेगळा इतिहास अवलंब आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे जगातील पहिल्या लोकशाहीवादी स्वतंत्र राष्ट्राचे प्रणेते, संस्थापक, निर्माते आणि या भूतलावरती मानवतेचा जागर करणारे पहिले लोकराजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या 50 वर्षाच्या खडतर आयुष्यात रयतेच्या सुखाचा, हिताचा विचार करून त्यांच्या लोककल्याणासाठी जीवन आपले खर्च केले. येथील भूमिपुत्रांना गुलामगिरीतून मुक्त करून जगण्यासाठी हक्काच्या जमिनी दिल्या. अन्नाच्या कणाकणामध्ये आणि पाण्याच्या थेंबा थेंबामध्ये आजही छत्रपती शिवाजी महाराज अस्तित्वात आहेत. कोणत्याही धर्माचा, कोणत्याही जातीचा अनादर न करता प्रत्येकांना त्यांनी मानवतावादी विचारातून जगण्याची संधी दिली, सुख दिलं, वैभव दिलं, शांती दिली आणि त्यासाठी त्यांनी लोकशाहीच्या रक्षणासाठी, स्वतंत्र राष्ट्राच्या रक्षणासाठी तलवार हातामध्ये घेतली. म्हणून तर महाकाय बलाढ्य शत्रुसत्ता, मोगल साम्राज्य असतील, परकी इंग्रज असतील, ख्रिश्चन मिशनरी असतील, या सर्वांना त्यांनी पराभवाची धूळ सारली. बादशाह औरंगजेब हा काही सामान्य राजा नव्हता, तो महाबलाढ्य होता. त्याचं राज्य हे जवळपास अर्धा जग व्यापलं होतं. अशा महाबलाढ्य, महाकपटी, क्रूर औरंगजेबाला शिवाजी महाराजांनी पराभवाची धूळ सारली. त्याच्या झोकडातून भारत मुक्तीचा शिवाजी महाराजांनी जयघोष केला. स्वतंत्र राष्ट्राची स्थापना या मावळ मातीमध्ये, महाराष्ट्रामध्ये तोरणागडावरती झाली. पुढच्याच वर्षी त्यांनी मुरुमदेवाचा डोंगर जिंकून तिथे राजधानीसाठी राजगड किल्ल्याची निर्मिती केली. शिवकालीन कवी परमानंद आपल्या शिवभारतामध्ये म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज एक असे अद्वितीय राजे आहेत की ह्या राजाने जी कल्पना आपली मनी बाळगली, ज्या ध्येय उराशी बाळगलं, त्या ध्येयाची पूर्तता करण्यासाठी त्यांनी कधीही तडजोड केली नाही. अविश्वास माणसावरती विश्वास ठेवू नये हे शिवाजी महाराजांच्या जीवनाचा एक समर्पक आपल्याला अंश म्हणता येईल. कारण राजकीय संघर्षामध्ये सत्तेसाठी, वतनासाठी, जहागिरीसाठी अनेक स्वकीय मराठे असतील, मंडलिक राजे असतील, त्यांना स्वातंत्र्याची काही घेणं देणं नव्हतं, रयतेच्या गुलामगिरीची काही घेणं देणं नव्हतं. हे सर्वजण आपल्या वतनाशी एकनिष्ठ होते. बादशाची चाकरी करण्यास धन्यता मानत होते. परशुरामाने या भूतलावरती एकही क्षत्रिय ठेवला नाही, सर्व पृथ्वी निक्षत्रिय केली. त्यामुळे कोणालाही तलवार शस्त्र हातामध्ये घेण्याचा अधिकार नाही.
सिंधुबंदी केली, म्हणजे पाण्यामध्ये समुद्रामध्ये कुणालाही जायचं नाही, प्रवेश नाही. अशा सिंधुबंदीमुळे पाण्यावरती सुद्धा कुणी जायचं नाही. परंतु शिवाजी महाराजांनी ह्या सर्व तत्कालीन भाकड कथा, भंपक कथा जुगारून देत समुद्रावरती स्वतःचं साम्राज्य उभं केलं आणि त्या साम्राज्याचे आरमार चहूबाजूला भारताच्या पसरलं. त्यामुळे परकी ख्रिश्चन जे होते, इंग्रज असतील, पोर्तुगीज असतील, डच असतील, स्पेनिश असतील, या सर्वांना शिवाजी महाराजांची एक जरब बसली. कारण जुलमाने धर्म पाठवणाऱ्या ख्रिश्चन मिशनरींना शिवाजी महाराजांनी जरब बसवली. हे फोंड्याचा इतिहास आपल्याला माहीत असेल, गोव्याचा माहीत असेल की जाणीवपूर्वक धर्म बदलणाऱ्या पादऱ्यांना शिवाजी महाराजांनी शासन केलं. त्याचबरोबर जाचक ज्या कर्मठ प्रथा होत्या, धर्म बदललेल्या हिंदूंना, मुस्लिम झालेल्या हिंदूंना शिवाजी महाराजांनी परत स्वधर्मामध्ये घेतलं. धर्माचं रक्षण करणारा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वधर्माचा अभिमान बाळगला, परंतु इतर धर्माचा तिरस्कार केला नाही. इतर धर्मियांना स्वतः त्यांच्या धर्मापर्यंत जगण्याचा शिवाजी महाराजांनी हक्क अधिकार दिला. फक्त रयतेवरती अन्याय करू नये, जुलूम करू नये, छळू नये, हा मानवी जीवनाचा जे मूल्य आहे, मानवी मूल्याची जीवन जतन करणारा छत्रपती शिवाजी महाराज ह्या भूतलावरती त्यांनी जी नवीन सृष्टी निर्माण केली ती मानवतेची, लोकशाही विचाराची, समतेची, बंधुतेची, एकात्मतेची. म्हणूनच भारतामध्ये आज राष्ट्रीय भावना जी जिवंत आहे, देशाच्या स्वातंत्र्य लढ्याच्या, ब्रिटिशांच्या विरुद्ध स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपण जर पाहिलं, हुतात्मा बाबू गेनू, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग अशा अनेक महान राष्ट्रपुरुषांनी, स्वातंत्र्य योद्ध्यांनी छत्रपती शिवरायांच्या नावाचा जयघोष करून फासावं जाणं, मृत्यूला कवटाळलं, या देशासाठी एक राष्ट्रीय लढा उभारला. छत्रपती शिवरायांचा विचार आजही भारतीयांच्या रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये, मनामनामध्ये आणि ह्या मातीमध्ये जिवंत आहे. म्हणून शिवाजी महाराज हे केवळ जय भवानी किंवा जय शिवाजी म्हणण्यापुरतं नाही, तर ते जगण्याचं एक महाद्वितीय महामंत्र आहे. कारण छत्रपती शिवराय या नावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या कर्तृत्वाचा सार व्यक्त केला आहे. कारण त्यांना माहीत होतं की मी ज्या जातीचा आहे त्या महार जातीला शिवाजी महाराजांनी वतनं दिली. त्यावेळी त्यांनी वतनदार महारांची परिषद बोलवली होती. सांगली जिल्ह्यातील कळंबी गावच्या इनामदारांना ते पत्र लिहितात. त्या पत्राची सुरुवात जय भवानी जय शिवराय असे करतात. कारण हा शिवाजी महाराजांच्याबद्दल असणारा त्यांच्या मनातला एक राष्ट्रीयतेचा भाव, आदर हा बाबासाहेब आंबेडकरांनी अखेरपर्यंत आपल्या अंगी बाळगला होता. महात्मा फुलेंच्या बाबतीत हे आपल्याला हे सांगता येईल, थोर समाजसुधारक, क्रांतिकारक महात्मा ज्योतिबा फुले यांनी छत्रपती शिवरायांच्या जीवनावरती पोवाडा गातो मी कुळवाडी भूषण छत्रपती शिवरायांचा, या पोवाड्याच्या ओवीमध्ये शिवरायांचं समर्पक जीवन वर्णन केलं आहे. शिवरायांचे पुत्र संभाजी महाराज यांनी आपल्या बुधभूषण ग्रंथामध्ये आपल्या पित्याचा, त्यांच्या राजधानीचा म्हणजे राजगडचा, त्याचा राजगृह म्हणून जे उल्लेख केला की राजा कसा असावा, त्याच्या संरक्षणाची व्यवस्था कशी असावी, त्याच्या राजधानीचं ठिकाण कसं असावं, बुधभूषण ग्रंथामध्ये अशी अतिशय मार्मिकपणे त्यांनी वर्णन केलेलं आहे. शिवरायांचे वडील शहाजीराजे हे दक्षिणेचे एक असे महान राष्ट्रपुरुष, अभेद्य अजिंक्यवीर, अजिंक्य राजे म्हणून त्यावेळी प्रसिद्ध होते. शहाजीराजांचे लेखक जयराम पिंडे यांनी महादाविलास पंचूमध्ये याबाबत अतिशय समर्पक वर्णन केलेले आहे की शिवाजी महाराजांना जसं स्वराज्य स्थापनेसाठी शहाजीराजांनी प्रेरणा दिली, स्फूर्ती दिली, त्यांना पाठबळ दिलं, शिक्का दिला, ध्वज दिला आणि तो शिक्का ध्वज शिवाजी महाराजांनी अखेरच्या श्वासापर्यंत बाळगला. वडिलांनी दिलेली अष्टमुद्रा, ती अष्टमुद्रा शिवाजी महाराजांनी अखेरपर्यंत बाळगली. थोरले पुत्र संभाजी महाराज यांनाही त्यांनी कनकगिरीच्या परिसरामध्ये स्वतंत्र राज्य स्थापन करून दिलं आणि तिसरे पुत्र व्यंकोजीराजे यांना त्यांनी जिंजी तंजावर या ठिकाणी या प्रदेशामध्ये दक्षिणेच्या शेवटच्या टोकाला राज्य निर्माण करून दिले. दोन पुत्रांना शहाजीराजे यांनी स्वतः राज्य निर्माण करून दिले आणि आपल्या जहागिरीमध्ये शिवाजी महाराजांनी राज्य स्थापन करावं म्हणून धाकट्या पुत्राला शहाजीराजांनी जे प्रेरणा दिली, स्फूर्ती दिली, म्हणून स्वराज्य संकल्पक शहाजीराजे ही जी त्यांना पदवी किंवा हे जे आपण त्यांना संबोधतो हे समर्पक आणि अतिशय मोलाचं आहे. राजमाता जिजाऊ यांना मदर ऑफ फ्रीडम या जगातील स्वातंत्र्याच्या पहिल्या जननी म्हणून राजमाता जिजाऊंचा या देशामध्ये गौरव होतो, जगभरात गौरव होतो. शहाजीराजांच्या आत्मचरित्रामध्ये जयराम पिंडे म्हणतात की उत्तरेचा बादशाह शहाजहान हा उत्तरेत जसा मोठा आहे, शूर आहे, तसा दक्षिणेमध्ये शहाजीराजे हे शूर आहे. यावरून आपल्याला कल्पना येते की शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये, शिवाजी महाराजांच्या मार्गदर्शनामध्ये, शिवाजी महाराजांच्या स्वतंत्र राष्ट्राच्या निर्मितीसाठी त्यांना प्रेरणा आणि स्फूर्ती देणारे त्यांचे आई वडील हेच त्यांचे सर्वात मोठे आणि खरे गुरु आहेत. कारण गुरु शिवाय विद्या मिळत नाही, परंतु कोणालाही गुरु करून काल्पनिक कथाकथनक रचून भाकड कथाने शिवाजी महाराजांचं चरित्र हे गढूळ करण्याचं काम अनेकांनी केलं. अशीच एक कथा, दोन तुम्हाला प्रसंग सांगतो की जगातला कोणताही पुरुष स्वतःच्या मातेला माझी माता सुंदर नाही असे म्हणणार नाही, परंतु शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये अशी कथा आली की शिवाजी महाराजांच्या सुभेदाराने एका कल्याणच्या सुभेदाराची सून आणली आणि ती शिवाजी महाराजांच्या समोर उभी केली. तिला पाहताच शिवाजी महाराज म्हणाले की अशीच आमची माता सुंदर असती तर आम्ही दिसलो असतो सुंदर.
मुळातच शिवाजी महाराज स्त्रियांच्या बाबतीमध्ये त्यांची कायदे, त्याची अंमलबजावणी अतिशय कडक होती. स्त्रीकडे केवळ नजरेने पाहणाऱ्या त्यांनी आपल्या मेहुण्याचे सखूजी गायकवाड यांचे डोळे काढण्याची शिक्षा ठोठावली होती. बदफैली करणाऱ्या रांझाच्या पाटलाला शिवाजी महाराजांनी देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा दिली होती. तसेच मी जिथे आता तुमच्याशी बोलतोय त्या निगडे मोशे गावचे कुलकर्णी होते, रंगो त्र्यंबक वाकडा म्हणून, यालाही शिवाजी महाराजांच्या भीतीने तो पळून गेला आणि तिथेच त्याचा मृत्यू झाला. तर शिवाजी महाराज हे स्त्रियांच्या बाबतीमध्ये अतिशय उद्धारक होते. स्त्रियांच्या मुक्तीसाठी, स्त्रियांच्या सन्मानासाठी, स्त्रियांच्या रक्षणासाठी शिवाजी महाराजांनी कोणतीही तडजोड केली नाही. अशा शिवरायांच्या मावळ्यांनी किंवा सुभेदारांनी कोणती स्त्री पळून आणणं हे कदापि शक्य नाही, याचा कुठलाही लेखी पुरावा नाही. परंतु या दंतकथेमध्ये शिवाजी महाराजांच्या माती ही कथा मारायची. मग शिवाजी महाराज म्हणाले की अशीच आमची माता सुंदर असतो तर आम्ही दिसलो असतो सुंदर. तुम्ही विचार करा, जगातला कोणता पुरुष का कोणता स्त्री आपल्या आईबद्दल असे उद्गार काढेल का? शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये असा उद्गार काढायचा आणि आपण टाळ्या वाजवायच्या. व्याख्यात्याने बोललं की आपण जोरदार कडकडीत टाळ्या वाजवायच्या, बघा शिवाजी महाराज किती महान. स्वतःच्या आईच्या बदनामी कोण करेल का? तरी पण शिवाजी महाराज सर्वात महान. तसेच प्रसंग सभासदांच्या बखरीमध्ये शेवटच्या ह्याच्यामध्ये बखरीमधले वर्णन 70-80% जयदेव कवलीशी किंवा समकालीन कागदपत्राशी जुळतात. पण शेवटच्या शिवाजी महाराजांच्या मृत्यूच्या समयी बखरकार लिहितात की अंतसमय आला देहवासन या प्रकरणामध्ये कृष्णाजी सभासद म्हणतात की अंतसमय आला, शिवाजी महाराजांचे मातबर मंडळी जवळ आले आणि शिवाजी महाराज त्यांना म्हणाले की माझा वडील पुत्र संभाजी हा सर्व राज्य संपवेल, राज्य बुडवेल, कैफ खाईल, आपू खाईल, आबरू लुटेल, सरदारांची हत्या करेल. आणि असं जे वाक्य जे शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये शिवाजी महाराजांनी कधी आपल्या पुत्राबद्दल अनुद्गार काढलं नाही, कारण संभाजी महाराज हे शिवाजी महाराजांच्या एक सावलीसारखे होते. जे जे शिवरायांनी केले त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून संभाजी महाराजांनी आपल्या पित्याचं कार्य पुढे केलं, म्हणून तर हे शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं स्वराज्य आज जिवंत आहे. त्यांच्या बलिदानामुळे केवळ धर्माचं रक्षण झालं नाही तर राष्ट्राचं रक्षण झालं. अशा एक महान राजाला राजाचे पुत्र म्हणून संभाजी महाराज थोर आहेत. आणि ज्यावेळी आपण एखाद्या मुलाला नाव ठेवतो, त्यांच्या पुत्राला नाव ठेवतो, त्याला हीनपणा दाखवतो, तर आपोआपच आपली सर्वांची नजरा बोटे वडिलांकडे जातात. म्हणजे एकीकडे शिवाजी महाराज महान म्हणायचे आणि दुसरीकडे मात्र त्यांच्या पुत्राला बदफैली, व्यसनी, लंपट. आम्हाला संभाजी महाराजांच्या चिकित्सेमध्ये एक पत्नी एक वचनी हा संभाजी महाराजांचा बाणा पाहायला मिळाला. तसंच शिवाजी महाराजांच्या चिकित्सेमध्ये शिवाजी महाराजांनी कधी कल्पोकल्पित काल्पनिक कथावरती गोष्टीवरती विश्वास ठेवला नाही. जे नवीन आहे, जे नाविन्य आहे, नाविन्य त्यांनी स्वीकारलं. म्हणूनच लढाईचे अनेक शस्त्र, प्रगती, तंत्र, युक्ती या शिवाजी महाराजांनी शोधून काढली. एखादी मोहीम ज्या पद्धतीने शिवाजी महाराज आखणार त्याची ती कुणालाही कल्पना करू देत नाही. दुसऱ्या मोहिमेचं नेतृत्व कोणी करायचं ही गोपनीयता बाळगत. स्वतःच्या पुत्राच्या बाबतीमध्ये त्यावेळी आग्र्यावरून शिवाजी महाराज 22व्या दिवशी राजगडावर पोहोचतात. बरोबर शंभूराजे यांना जर सोबत आणलं तर काहीतरी गडबड होईल, आपण पकडले जाऊ, त्याच्यामुळे त्यांनी त्यांना सुरक्षित ठिकाणी ठेवलं. आणि ज्यावेळी ते राजगडावर पोहोचले, सोबत संभाजी महाराज नाही, त्यावेळी जिजाऊंनी विचारलं की शिवबा, शंभूराजे दिसत नाही. तर त्यावेळी शिवाजी महाराजांचा उद्गार अतिशय मार्मिक आहे. जिवंत असणाऱ्या पुत्राला शिवाजी महाराजांनी काय सांगितलं की वाटेमध्ये शंभूराजांचं निधन झालं. तेव्हा जिजाऊंना शोक अनावरण झालं, दुखवटा साजरा केला. परंतु प्रत्यक्षात ज्यावेळी संभाजी महाराज राजगडावरती पोहोचले त्यावेळी जिजाऊंना समजलं की हा राजा किती गोपनीयता बाळगणार आहे आणि मला खरं सांगितलं नाही, आणि मी माता असताना मला खरं सांगितलं नाही, तर हा रयतेच्या रक्षणासाठी काही पण करेल. आणि हेच जिजाऊंचं जे वाक्य होतं, जिजाऊंच्या तोंडात जे उद्गार आलं होतं की रयतेच्या सुरक्षेसाठी, त्या राष्ट्राच्या रक्षणासाठी माझा शिवबा सदैव आहुती द्यायला तयार आहे, तो कोणताही विचार करणार नाही. त्यांनी प्रसंगी आपल्या एकुलता एका मुलाचा सुद्धा सांगितलं की वाटेत अंत झाला का, हे राष्ट्र सुरक्षित पाहिजे, हे राष्ट्र वाचलं पाहिजे. हा राष्ट्र वाचण्यासाठी, रक्षणासाठी शिवाजी महाराजांनी आपलं आयुष्य वेचलं. म्हणून आज आपण सर्व भारतीय व जगभरातील सर्व शिवभक्त तो त्यांच्याकडे शिवभक्त म्हणून न पाहता, त्यांचे अनुयायी म्हणून न पाहता, त्यांच्या अनुयायाचा जो विचार आहे, शिवरायांचा जो विचार आहे, ते विचार आपण अवलंबला पाहिजे. शिवाजी महाराजांच्या विचारामध्ये राष्ट्र आहे, शिवाजी महाराजांच्या विचारामध्ये यश आहे. शिवाजी महाराज हे तुम्हाला अपयश शिकवत नाही. तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करा, त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला उज्ज्वल यश, एक नवी क्रांती, यश हवे असेल तर शिवाजी महाराजांच्या विचाराचं तुम्ही अवलोकन करा, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून तुम्ही वाटचाल करा. जय हिंद, जय शिवराय.